नांदणीतील पंचकल्याण महोत्सवासाठी देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण. नांदणी येथे एक जानेवारी ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या पंचकल्याणक प्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक महोत्सवासाठी आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी मुंबई येथील सागर निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.
या भेटीत डॉक्टर राहुल आवाडे यांनी या महोत्सवाचे धार्मिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक महत्त्व विशद करत मुख्यमंत्र्यांना उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले. या महोत्सवामुळे नांदणी परिसरातील सांस्कृतिक परंपरेला नवीन उंची मिळेल, तसेच जैन धर्मीयांच्या पवित्र परंपरेचे दर्शन भाविकांना घडेल. या भेटीत पंचकल्याणक महोत्सव कमिटीच्या वतीनं देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदी नियुक्तीबद्दल सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्यमंत्र्यांनी निमंत्रण स्वीकारून कार्यक्रमासाठी येण्याचं आश्वासन दिलं. यावेळी पंचकल्याणक महोत्सव कमिटीचे कार्याध्यक्ष सागर शंभूशेट्टे, राजकुमार सावत्रे, स्वप्नील देसाई, दर्शन टारे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या निमित्ताने महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी विविध योजना आणि तयारीबाबत सविस्तर चर्चा झाली. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश भाऊचे, नांदणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.